नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक खुशखबर आहे. तर पीक विमा मंजूर झालेले जे काही जिल्हे आहे, त्यानंतर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच चेक करा. जे की यामध्ये समाविष्ट जिल्हे झालेले आहे त्यांची यादी इथं आलेली आहे. तर त्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच चेक करा. तर पीक विमा संदर्भात तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे, कोणाच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला आहे, pik vima मिळाला की नाही, त्याचप्रमाणे pik vima कधी जमा होणार आहे, जे काही राहिलेले शेतकरी आहेत, तर या संदर्भात देखील आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम मोबाईलची जी काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया आपण. मोबाईलची जी काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर आता यामध्ये जे काही समाविष्ट झालेले जे काही जिल्हे आहे तर त्यामध्ये पहिला जो यामध्ये अहिल्यानगर. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता यामध्ये अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, तर आता सोलापूर, जळगाव, सातारा, 3 नंबरला आहे परभणी, वर्धा, नागपूर. तर आता यामध्ये खरीप असेल 2022 ते 25 पर्यंतचा जो काही रखडलेला pik vima होता, तर आता बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत पैसे इथं जमा झालेले नाही. तर अशा शेतकऱ्यांनी 14447 तर या हेल्पलाईन नंबर कॉल करून तुम्ही तुमच्या पीक विम्याची तक्रार करायची आहे. त्यानंतर इथं जालना, गोंदिया, कोल्हापूर, 5 नंबरला नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, 6 नंबरला छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड, 7 नंबरला वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली. तर आता जे की तुम्हाला हे जिल्हे सांगत आहे मी, तर आता या जिल्ह्यांमधून तुम्ही तुमच्या खात्यामध्ये जे काही टोटल क्लेम पेड किती झालेला आहे, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. जर जमा झालेले असेल किंवा भरपाई मिळालेली नसेल, अतिवृष्टी, PM किसान, नमो शेतकरी, तुम्हाला जर कोणत्याच योजनेचा लाभ मिळत नसेल व तुम्ही योजनेचा लाभ घेत असाल पहिले, त्यानंतर अचानक योजना बंद झालेली आहे, ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. 10 नंबरला आहे धाराशिव, 11 नंबरला आहे लातूर, 12 नंबरला आहे बीड. तर आता यामध्ये तुम्ही बीडमधून असाल, लातूर, धाराशिव, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, पुणे, धुळे, अकोला, हिंगोली, नंदुरबार, सांगली, बुलढाणा, वाशिम, रायगड, पालघर, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, नांदेड, कोल्हापूर, गोंदिया, जालना, त्यानंतर नागपूर, वर्धा, परभणी, सातारा, जळगाव, सोलापूर, चंद्रपूर, नाशिक आणि अहिल्यानगर. तर आता जे की तुम्हाला लिस्टमध्ये दाखवल्याप्रमाणे, तर आता या जिल्ह्यांमध्ये पीक विमा त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम असेल, वाटप आता सुरू. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा जर झालेला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर आता पीक विम्याची रक्कम जे की आता मागच्या वेळेस जे की सर्वप्रथम तक्रारी करायच्या होत्या, तर यावेळेस पीक विम्याच्या जे काही ऑफिशियल पेज आहे, म्हणजे त्याचे ॲप्लिकेशन आहे क्रॉप इन्शुरन्सची, त्यावरती जाऊन आपण तक्रार केली, परंतु सर्वेसाठी अधिक कोणीच आलेलं नाही. तर आता भरपाईची रक्कमसुद्धा अशाच पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. ज्याने ज्याने फार्मर ID card काढलेला आहे त्यांच्या आधार जे की बँक पासबुकला आधार लिंक आहे, तर बँक पासबुकला जे काही तुमचं आधार लिंक आहे तर त्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं पाठवले जाणार आहे, जे की DBTच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तुम्हाला इकडे तिकडे पाहण्याची आवश्यकता नाही, KYC वगैरे. तर जे काही पहिले KYC करायला लागत होती तरच त्यांच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होत होते, परंतु त्यांनी आता KYC जी काही अट होती ती तर काही प्रमाणामध्ये रद्द केलेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमासुद्धा झालेले आहे. तर आता पीक विम्याचे पैसे तर त्यामध्ये बहुतांश जिल्हे इथून रखडलेले आहे, तर अधिकही त्यांच्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा झालेला नाही. त्यामध्ये 2023चा असेल, रब्बीचा असेल, खरीप असेल. तर आता 2023चा असेल, 24चा असेल, तुमच्या जर खात्यामध्ये पीक विमा जर जमा जर झालेला नसेल तर आता तुम्हाला कशा पद्धतीने चेक करायचं की तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला का, टोटल क्लेम किती झालेले आहेत, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितलेला नसेल तर लगेच बघून घ्या. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर असेच व्हिडिओज आणि अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.